नमस्कार, मी नताशा चव्हाण. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सात तारखेला मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे शांतता रॅली आणि भव्य सभेसाठी सोलापुरात येणार आहे. गेली कित्येक वर्ष झालं मराठा समाजाला न्याय हक्क मिळावा, आरक्षण मिळावं याकरता अतिशय आवाज उठवणारे आमचे मनोजदादा जरांगे पाटील यांचा आवाज आता संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असताना सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा येणार आहे. त्यांच्या सभेची, त्यांच्या रॅलीची तयारी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. लाखोनी लोक सहभागी होणार आहेत. याआधी जिथं जिथं त्यांच्या रॅल्या झाल्या, सभा झाल्या, तिथं आपण सगळ्यांनी त्या अनुभवलेल्या आहेत. त्यामुळं सोलापूर जिल्हा हा सुद्धा अतिशय अग्रेसिव्ह असलेला समाज, मराठा समाज आहे इथला सुद्धा, आणि त्यामुळे इथली सभा सुद्धा तितकीच मोठी होणार आहे, रॅली सुद्धा तितकीच भव्य असणार आहे. त्या सगळ्याचं नियोजन आज पूर्ण मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून झालेलं आहे. बरेच हजारो कार्यकर्ते त्यासाठी राबतायत, मोठे पदाधिकारी राबतायत. यासाठी साऊंड सिस्टीमची व्यवस्था मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. दोनशे करणे आपण लावतोय, जेणेकरून शेवटच्या माणसापर्यंत मनोजदादांचा आवाज गेला पाहिजे. वीस एल ई डी स्क्रीन आपण त्यासाठी लावतोय की जेणेकरून कुठेही बसला असेल माणसाला जर मनोज दादा दिसले पाहिजेत. या ह्याच्यानी दोनशे करणे, वीस स्क्रीन आणि शहराच्या मुख्य रस्त्यांना तिथं पाण्याची व्यवस्था, तिथं फूड पॉकेटची व्यवस्था, हे एक लाख पाण्याच्या बॉटल्स आपण वाटतोय. हे जरी लाख वाटत असलं तरी संख्या येणारी खूप मोठी आहे. त्यामुळं माझं अजूनही लोकांना आव्हान आहे की लोकांनी सुद्धा येताना आपल्या घरून काहीतरी एखादी पाण्याची बॉटल, दोन चपात्या भाकरी बांधून घेऊन आलं पाहिजे आणि जेणेकरून ह्या सगळ्या यंत्रणेमध्ये सुद्धा त्यांचा हातभार असला पाहिजे. खास करून यामध्ये आपण चार दिशेला वेगवेगळे हॉस्पिटल करतोय की जेणेकरून कुणाला एमर्जन्सी झाली, महिला भगिनी असतील, आमचे वयस्कर मंडळी असतील, या सगळ्या गोष्टींना तर तिथं आम्ही डॉक्टरांचा स्टाफ ठेवून तिथं आपत्कालीन दवाखाने सुद्धा करतोय. चारी दिशेला ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करतोय, म्हणजे जेणेकरून आपल्याला असं होणं होणार नाही, पण तरी काही गरज लागली एमर्जन्सीची तर सगळ्या दिशेला ॲम्ब्युलन्स असतील. पाण्याची व्यवस्था केलेली आहे, लोकांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. पार्किंगची व्यवस्था अशी असणार आहे की जे पुणा रोडवरून जे लोक आतमध्ये सोलापूर शहरामध्ये येणार आहेत त्या लोकांसाठी सकाळी जे लोक आतमध्ये येतील त्यांना लवकर अवंतीनगरला जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या दुतर्फा आपल्याला ते रस्ता पुढे जाऊन बंद आहे, त्यामुळे तिथं लावतोय. शरद पवार शाळेमध्ये आपण पार्किंग करतोय. त्यानंतर जो हायवेच्या नंतर जे सर्व्हिस रोड आहे त्या सर्व्हिस रोडला आपण सर्व्हिस रोडवर सुद्धा गाड्या मोठ्या प्रमाणात बसू शकतात. त्यामुळे तुळजापूर रोड आणि इकडच्या येणाऱ्या लोकांसाठी आपण तिथं पार्किंग करतोय. जे मंगळवेढा मार्गे येणारे लोक असतील त्या रोडला भैया चौकातून ज्यांची एंट्री होणार आहे त्या लोकांना आपण जुनी मिल कंपाऊंडमध्ये पार्किंग करतोय. होम मैदानावरती पार्किंग असणार आहे. त्याचबरोबर महापालिकेचं जे एक्झिबिशन सेंटर आहे इंद्रधनुच्या कॉर्नरला, तिथं सुद्धा हजारो गाड्या बसतील अशी व्यवस्था आहे मोठी, तिथं आपण करतोय. आणि जसं जसं उशीर होईल तसं तसं गाड्या बाहेर अडवल्या जातील असं पोलिसांचं आमचं कॉर्डिनेशनमध्ये ठरत आहे. त्यामुळे मी लोकांना विनंती करतोय की आपण लवकर आलात तर तुम्हाला आतल्या पार्किंगपर्यंत येता येईल, पण जर यायला उशीर झाला तर आपल्याला थोडंसं बाहेर पार्किंगला आणि चालत यावं लागणार आहे. आपण सगळेजण आपल्या लेकरांच्या भवितव्यासाठी येतोय. आयोजक म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी सगळ्या सुविधा करण्याचा प्रयत्न आहे. आज तुम्ही बघितलं असेल हजारो म्हणून दादांचे डिजिटल आपण केलेले आहेत, एक हजार कार्यकर्त्यांना आपण स्वयंसेवक म्हणून टी शर्ट केलेले आहेत, एक हजार महिला कार्यकर्त्यांचा आपला संच तयार आहे. हे एवढं सगळं असताना सुद्धा ते नियोजन कमी पडणार आहे, कारण का येणारी संख्या खूप मोठी आहे. आणि मला माहीत आहे मराठा समाजाच्या आजवर जेव्हा जेव्हा आंदोलन झालं, जेव्हा जेव्हा रस्त्यावर उतरलंय, अतिशय संवेदनशील असलेला हा समाज जरी असला तर शिस्त पाळणारा समाज आहे. त्यामुळं याही मोर्चामध्ये मी याच अपेक्षा करतो की समाजाकडून सुद्धा शिस्तीचं पालन होणार आहे, कारण आपण शिवाजी महाराजांचे भाविक आहोत आणि आपण आजवरती पाळलेली आहे. आणि सोलापूरचा मोर्चा रॅली ही भूतो ना भविष्य आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण करूया, एवढंच सांगतो.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.